तुकाराम आणि विठोबा, भक्तीची ओढ. पंढरपूरच्या रस्त्यावरून चालत संत तुकाराम महाराज विठोबाच्या दर्शनासाठी निघाले होते. डोळ्यांत आसवांचा पूर, ओठांवर नामस्मरण, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. रात्र झाली होती, पाऊसही सुरू झाला. अंग ओला झाला, पण तुकाराम महाराज थांबले नाहीत. विठोबाची ओढ इतकी की शरीर थकलं, पण मन धावत होतं पंढरीकडे. देवा, तुझं दर्शन हवंय. हे देवा, या संसाराच्या त्रासातून फक्त तुझंच रूप मला शांत करतं. अखेर ते पंढरपूरच्या मंदिरासमोर येतात, पण मंदिर बंद. ते दाराशी बसतात, थकून पण भक्तीने ओतप्रोत. तेवढ्यात गडगडाटासारखा आवाज होतो. मंदिराचे दरवाजे आपोआप उघडतात. विठोबा स्वतः दारात येतो. काळा सावळा विठू, हात कटीवर, डोळ्यात करुणा. विठोबा म्हणतो, तुका, माझा तुका, तू माझ्यासाठी एवढं केलंस, मी तुला बाहेर कसं ठेवू? तुकाराम महाराजांचा गळा भरून येतो. ते नम्र होऊन विठोबाच्या पायांवर डोकं ठेवतात. देवा, मला काही नको, फक्त तुझं नाव ओठांवर असू दे, माझं जीवन तुझ्या चरणी अर्पण. विठोबा त्यांना उचलतो आणि म्हणतो, तुका, तुझी भक्ती हीच खरी पूजा आहे. लोक सोने देतात, फुलं वाहतात, पण तू प्रेम दिलंस. त्या रात्री विठोबा आणि तुकाराम महाराज एकत्र भजन करतात. आकाशात चंद्र पण थांबतो, वाऱ्यानेही आपला वेग कमी केला. संपूर्ण पंढरपूर त्या दिवशी विठोबा तुकारामाच्या भक्तीने न्हालं. शेवटचा संवाद. तुकाराम म्हणतात, संपलं जीवन, पण भक्ती अमर आहे. विठ्ठला, तूच माझा संसार, तूच माझं वैकुंठ.